Good morning all of you, good morning, good morning. So start करूयात आपण. आजचा दिवस खूप सुंदर सुरू झाला आहे because सकाळी फॅमिलीसोबत आम्ही अर्ली मॉर्निंग महालक्ष्मी दर्शन करून येऊन फॅमिली गेले, मी इकडे पुन्हा ऑफिसवर आलो आणि खूप छान डेची सुरुवात पण झाली. त्या हिशोबाने खूप छान आपण संडे लाईव्ह सेशन पण घेऊयात. तुम्हाला ऑफिससाठी मी तुम्हाला मला स्वतःचं आमचं ऑफिस पण महालक्ष्मी मंदिरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. सो जे कोण व्हिडिओ पाहतील त्यांनी कधी इथे दर्शनासाठी आलात नवरात्रीमध्ये तर बिलकुल ऑफिसला पण भेट देऊ शकता. सो सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण स्टार्ट करूयात त्या संडे लाईव्ह सेशनला. चला तर मी Suraj Vasgaonkar आपल्या शेअर मार्केट साक्षरता मोहीममध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. जी लोकं नवीन संडे लाईव्ह सेशन जॉईन करतात त्यांच्यासाठी मी सांगत आहे की संडे लाईव्ह सेशनचे दोन पार्ट असतात, ज्याच्यामध्ये एक येत्या आठवड्यामध्ये निफ्टी बँक निफ्टीमध्ये आपण कसा विचार करायला पाहिजे त्याच्याबद्दल डिस्कस केलं जातं आणि दुसऱ्या पार्टमध्ये संडे लाईव्ह सेशनमध्ये तुमच्या काही स्टॉकच्या रिगार्डिंग शंका असतील त्याच्याबद्दल डिस्कशन केलं जातं, राईट. सो आज संडे लाईव्ह सेशन थोडासा लवकर होत आहे. जनरली याची टायमिंग 10:30 वाजता असते. सो अगदी सकाळी फ्रेश मूडमध्ये असल्यामुळे मी म्हणले की चला आपण संडे लाईव्ह सेशन स्टार्ट करूया, राईट. सो जसं लास्ट टाईम जर तुम्ही फॉलो केला असाल, लास्ट टाईमचा व्हिडिओ बघितला असाल तर तुम्ही इथं बघू शकताय की आत्ता इथं दिसत आहे तुम्हाला सेम टू सेम स्क्रीन. थोडं माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की लास्ट संडेचे इथं व्हिडिओ आहेत, ठीक आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलवर लाईव्हमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इकडे जेवढे पण लास्ट संडे दर संडेला घेणारे सगळे लेक्चर तुम्हाला इथं बघायला भेटतील. येस, ही गोष्ट खूप टाईमपासून मी कंटिन्यू करत आहे. दर संडेला लेक्चर घेतला जातो. इथं जाऊन तुम्ही बघणार मंडे लाईव्ह सेशन लास्ट टाईमचा 6 डेज ॲगोचा, तर तेव्हा त्या व्हिडिओमध्ये इथं बघा सेम सेम गोष्ट ड्रॉ करून दिली होती, सेमच ॲनालिसिस सांगितलं होतं. जे आता रिसेंटमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की लास्ट संडेला असा ड्रॉ केला होता. इकडे रेड कॅन्डल बनले, डोजी कॅन्डल आहे, त्याचा हाय लो मार्क करा, जिकडे जाईल मार्केट त्या साईडला आपण वेगाने ट्राय करू शकतो. हे संडे लाईव्ह सेशनमध्ये लास्ट टाईम 2 मिनिटं ऐकून घेऊया.
पण टू the डाऊन साईड आपण
येस, सो सिम्पल ही गोष्ट बोललो होतं आणि तसंच मी सेम मार्केटचं जर बघितलं तर मार्केट पण त्याच दिशेनं सध्या मार्केट त्याच ब्रेकआउट नंतर ब्रेकडाऊन नंतर लगातार मुवमेंट करताना दिसते. आणि इकडे पण सांगितलं होतं की इथंपर्यंत आपण थोडंसं सेफ राऊंड ट्रेड करू शकतो, बट त्याच्या खाली गेला तर अगेन एक मोठी मोमेंटम आपण कॅच करू शकतो. आणि तिथून जर तुम्ही पाहताय तर ऑलमोस्ट ह्या रेंजपासून 4-4.5% मार्केट डाऊन झालं आहे निफ्टीबद्दल बोलायचं. आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये पण सेम सिनारिओ आपण ॲनालिसिस केला होता. सो म्हणून आपल्या सगळ्यांना सांगत आहे की प्रत्येक संडेचे लेक्चर जॉईन करत चला, फॉलो करा. जे लोकं जवळून जॉईन करतायत त्यांनी तर खूप छान मोमेंटम कॅच केले ऑलरेडी, खूप लोकांचे मेसेजेस आलेत. तुम्हालाही मी सांगत आहे की तुम्हीही दर संडेचे सेशन जॉईन करत चला. नवीन असाल तर जरूर लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सो येणारे व्हिडिओज तुम्हाला डेटमध्ये नोटिफिकेशनमध्ये येऊन जातील, राईट. सो आजच्या संडे लाईव्ह सेशनला स्टार्ट करत आहे आपण आणि येत्या आठवड्यामध्ये कसा विचार करू शकतो त्यासाठी आपण डिस्कशन करूयात. आता हे बाकी सगळं रफ करतो मी लास्ट संडेचा ॲनालिसिस, ठीक आहे.
तर येत्या आठवड्यामध्ये मार्केट काय मुवमेंट करू शकतं, मार्केटमध्ये क्रॅश येऊ शकतो का, असं जे मी इथं थंबनेलमध्ये लिहिलं आहे. तर नो डाऊट मार्केट त्या सिनारिओवर असेलही, बट क्रॅश जरी यायचा असेल तरी मार्केट असा एका लाईनमध्ये पडणार नाही, कधीच नाही पडणार, राईट. मार्केट सायकल कशी असते, वाढत असताना वाढेल, थोडं कमी होईल, परत वाढेल, थोडं कमी होईल. जसं इथं बघता तुम्ही, वाढेल, थोडं कमी झाला, परत थोडासा वाढला, साईडवेज, then again momentum. अशा वेनी जशी सायकल असते सेम मार्केटची सायकल समजून घ्या. मार्केट एवढा डाऊन झाला आहे तर थोडा साईडवेज थोडासा वाढेल, साईडवेज जाईल थोडा, आफ्टर that decision घेईल की वाढणार आहे की पडणार आहे, राईट. सो ते नंतरची गोष्ट राहील. पण आता काय होईल मंडेसाठी, त्यासाठी ही सायकल समजणं गरजेची गोष्ट आहे. थोडासा डाऊन झाला आहे, राईट, त्यानंतर थोडासा वाढेल, टाईमपास करेल, आफ्टर that decide करेल आणि आफ्टर that आपण मग विचार करणार की मार्केटमध्ये कशा प्रकारे लेवल बनत आहेत, काय होत आहेत. सो जर आपण असा विचार केला की उद्यापासून आता एवढा पडला, डायरेक्ट पडणारच आहे, मार्केट चालला आहे खाली, नो डाऊट मार्केट खाली जाईल, बट ॲग्रेसिव्ह न होता ही सायकल समजली तुम्हाला, थोडासा पॉज होऊ शकतो मार्केटमध्ये आणि then fall येऊ शकतो. त्या पॉजमध्ये आपण ट्रेड न करणं योग्य, because त्या पॉजमध्ये तो पॉज असतो तो सेलरसाठीचा पॉज असतो, म्हणजे सेलरचा झोन असतो तो ऑप्शन सेलरचा, आणि तिकडे ऑप्शन सेलर खूप छान प्रॉफिट कमवतात. That's why इथं आपण ट्रॅप होणार नाही. अगेन मार्केटमध्ये मोमेंटम यायला लागली तर पुन्हा आपण इनिशिएट करू शकतो. सो सिम्पल तुम्हाला मी एक प्राईज ॲक्शन सांगेन आता मी आजच्या दिवसात. समजा एवढा मोठा फॉल झाला आहे तर एक ग्रीन कॅन्डल बनली, नीट लक्ष द्या, एक ग्रीन कॅन्डल समजा बनली, इथे ग्रीन कॅन्डल बनली. आफ्टर that आपण विचार करणार की हा फर्स्ट पुलबॅक आहे. आणि मी नेहमी जसं बोलतो की मार्केट डाऊन होत असताना फर्स्ट ग्रीन कॅन्डलमध्ये लगेच आपण ॲग्रेसिव्ह बायचा विचार करणार नाही. फर्स्ट पुलबॅक होऊ द्या, आफ्टर that आपण मग प्राईज ॲक्शन बनते त्याच्यावर आपण डिसाईड करणार की हा वर चालला की खाली चालला. बट समजा फर्स्ट पुलबॅक झाला आणि then red candle बनली परत, हेची सांगत आहे, म्हणजे सोमवारी समजा ग्रीन कॅन्डल, मंगळवारी रेड कॅन्डल बनली आणि आफ्टर that ह्या मंगळवारच्या रेड कॅन्डलचा जर लो ब्रेक व्हायला लागला then again aggressive selling आपण करू शकतो, राईट. असं एक प्राईज ॲक्शन डोक्यात विचार करून ठेवा की जर असं झालं तर आपण to the down side again एक मोमेंटम करू शकतो. म्हणजे काय होईल याच्यामध्ये, मार्केट डाऊन झाला, थोडा पॉज घेतला, साईडवेज झाला इथं, म्हणजे एक ग्रीन कॅन्डल रेड कॅन्डल आणि आफ्टर that price action बनवून परत खाली चालले, ती पण एक मोठी मोमेंटम आपल्याला कॅच, राईट. तो गडबड करायची नाही आहे. आता मंडेसाठी आपण विचार करणार की फ्लॅट गॅपअप आणि गॅप डाऊनचा कसा विचार असेल. त्या सेशनमध्ये तुम्हाला अजून मी जे बोलत आहेत की रिटेलरसाठी ऑप्शन ट्रेडिंग बंद होणार आहे, ऑप्शन ट्रेडिंग करू शकणार नाही, तर त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला थोडंसं गाईड करेन. आधी ते डिस्कशन करूया आणि आफ्टर that Nifty bank निफ्टीचं analysis continue करूया, राईट. सो जे आपण विचार करतोय किंवा भरपूर सारे यूट्यूबर वगैरे चालू आहे थंबनेल लावून मोठमोठा की बंद होणार बंद होणार, त्याचा एक्झॅक्ट काय होऊ शकतं ते सांगत आहे तुम्हाला. इन शॉर्टमध्ये सांगतो मी, संडे लाईव्ह सेशन त्या माध्यमातून सांगत आहे. त्याबद्दलचा डेडिकेटेड व्हिडिओ टाईम भेटला तर नक्की बनवेन, बट इन शॉर्ट सांगत आहे की जिकडे मला 5,000, 7,000, 8,000 लागत होते एखादा लॉट खरेदी करायला, तिकडेच मला 30,000, 40,000 लागत. जे आपण ऐकलं ना की 5 लाख, 50 लाख वगैरे असं होणार, तर तसं बिलकुल काही होणार नाही. त्याचे कॅल्क्युलेशन वेगळे असतात, ते मी ते इन डिटेल व्हिडिओमध्ये नक्की सांगेन तुम्हाला, ठीक आहे. बट मी आता एवढं लक्षात देऊ शकता तुम्ही की त्याची लॉट साईज वाढणार आहे. जी बँक निफ्टीची 15ची लॉट साईज होती मोस्टली 40 किंवा 50ची होऊ शकते, राईट? त्या रेंजमध्ये कुठेतरी होऊ शकते. मग सिम्पल आपण विचार करा ना, जर 40ची लॉट साईज झाली आणि 400 रुपयेचा एक युनिट असेल तर 40 गुणिले 400, आधी 15 लागत होते, 15 चौक 60, 6,000मध्ये मला ती गोष्ट होत होती. बट मला 4 लॉट घ्यायसाठी जेवढे पैसे लागणार होते तेवढेच पैसे आता एक लॉट घ्यायसाठी लागणार. म्हणजे मला किती लागतील, 4, समजा आता 15ची लॉट साईज होती आणि 200 रुपयाचा प्रीमियम चालू होता, म्हणजे 15 दुणे 30, 3,000 रुपयाला मला एक लॉट येत होता, बरोबर. तर हे 4 लॉट घ्यायला किती लागणार होते, 12,000 रुपये. तर सेम आता इथं एक लॉट घ्यायला 12,000 रुपये हा बदल होईल, राईट. बंद वगैरेची गोष्ट काढून टाका, बंद होऊ शकत नाही, कारण मोठा रेव्हेन्यू पण आपल्या गव्हर्नमेंटला येथून भेटत असतो. सो बंद होत नाही. फक्त ह्याच्यामध्ये काय सिनारिओ आहे, तिकडे मी 500 रुपये 1000 रुपये घेऊन एक्सपायरी करत होतो, तेवढी सोपी राहणार नाही, तेवढी सोपी म्हणणार नाही तर तेवढी काय होणार नाही, स्वस्त राहणार नाही. आणि ही एका अर्थी चांगली पण गोष्ट का आहे, आणि दुसरी इम्पॉर्टंट जी खूप चांगली गोष्ट झाली, जी ज्याच्यासाठी मी ॲप्रिशिएट केला, ठीक आहे, ॲप्रिशिएट कोणत्या गोष्टी झालं की एक्सपायरी कमी होत आहेत. जे रोज उठून आपण गॅम्बलिंग करायचो, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवारपर्यंत गॅम्बलिंग चालायचं की ही एक्सपायरी नाही, ती एक्सपायरी, ती एक्सपायरी नाही, ती एक्सपायरी, तर असं होणार नाही आता. एक्सपायरी कमी केलेत, प्रत्येक इंडेक्ससाठी एकच डे एक्सपायरीचा ठेवला आहे. म्हणजे समजा जसं निफ्टी आहे, निफ्टीचे कोणते कोणते आहेत, मिड कॅप आहे, बँक निफ्टी आहे आणि कोणतं आहे, सॉरी हां, फिन निफ्टी, बँक निफ्टी आणि इंडेक्स आपला निफ्टी 50 आहे. तर ह्याची एकाच दिवशी एक्सपायरी होईल. आणि सेन्सेक्स म्हणजेच BSE जो इंडेक्स आहे त्याच्यामध्ये सेन्सेक्स आहे आणि बँकेक्स आहे, तर ह्याची एका दिवशी एक्सपायरी होईल. असा एक्सपायरी जे आहे ते एकदम कमी केले आणि ती सगळ्यात उत्तम गोष्ट झाली. जसं आधी मार्केट चालायचं नाही, एकदम सुटेबल आपण विचार करू शकत होतो. हल्ली काय झालेलं, ओलाटाईल आणि ह्या गोष्टी खूप होऊन ऑप्शन बायरला तर पैसे भेटण्याचे चान्सेस खूप कमी झालेले, इव्हन लोक पैसे लॉस करत होते, राईट. सो त्यामुळे एक्सपायरीचा मेन सिनारिओ होता तो, आणि ती एक्सपायरी कमी झाल्यामुळं मी पण ॲप्रिशिएट करतोय की एक्सपायरी कमी झाली, खूप सुंदर गोष्ट झाली.
राईट. सो सिम्पल, तुम्हाला आता आयडिया आली असेल की बंद वगैरे होणार नाही किंवा मला 10 लाख वगैरे लागणार नाही, तर थोडंसं कॅपिटल मोठं घेऊन मला ट्रेड करायला लागेल. बट त्या हिशोबाने जसं मी 15चा 10 पॉईंट मूव्ह झाल्यानंतर मला 150 रुपये प्रॉफिट होत होता, तर तसं 400 होणार, त्याच हिशोबाने लॉस पण होणार. ह्या गोष्टी सगळ्या येणार आणि थोडा ट्रेडिंग स्टाईल पण चेंज होणार, हे बाकी कन्फर्म सांगतो तुम्हाला. ट्रेडिंग स्टाईल म्हणजे काय, आता जसं मी बिहेवियर चेक करतोय आणि आफ्टर that आपण मॅनेज करतोय, विचार करतोय ना, तसं थोडासा वॉल्यूम कमी झाल्यामुळे या ट्रेडिंगच्या जर्नीमध्ये तुम्हाला थोडंसं अजून एक्स्ट्राचं नॉलेज घेणं गरजेची गोष्ट राहील आणि ती मी येत्या टाईममध्ये अपडेट पण करत जाईल. येस, सो थोडं तरी स्टाईल चेंज होऊ शकतं. सो आपल्याला थोडी आयडिया आली असेल, त्यामुळे घाबरायची बिलकुल गरज नाही. पण जो विचार आहे एक्सपायरीचा, तुम्ही जे एक्सपायरीबद्दल काही लोकं फक्त एक्सपायरी करत होते त्यांच्यासाठी थोडासा डिफिकल्ट टास्क आहे, ठीक आहे, हरकत नाही. सो चला आपण येत्या आठवड्यामध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे विचार करायला पाहिजे त्याच्यावर डिस्कशन करूया. ठीक आहे, सो सिम्पल आपण जसं नेहमी विचार करतो की फ्लॅट, गॅपअप आणि गॅप डाऊन. त्याच्या आधी तुम्हाला सांगतो की एवढं मोठं मार्केट डाऊन झालं आहे तर मोस्ट प्रोबेबली मंडेला एक एक्सपेक्टेड आहे की हॉल्ट कॅन्डल तयार होईल. हॉल्ट कॅन्डल म्हणजे लाईक डोजी कॅन्डल, जसं मी इथं पण तुम्हाला सांगितलं होतं की इथं मार्केट एवढा वाढला आहे आणि इथं डोजी कॅन्डल तयार झाले. त्याच्यानंतर ज्या पण साईडला जाईल त्या साईडला आपण विचार करू शकतो. लास्ट संडेचा मी बोललो होतो, सेम तशीच गोष्ट इथं पण बघा, इथं पण डोजी कॅन्डल तयार झाले, ज्या साईडला जाईल त्या साईडला. सो सेम गोष्ट इथं पण एक डोजी टाईप कॅन्डल तयार होऊ शकते असं एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे, मार्केट सुप्रीम आहे, आपण विचार करणार तसंच मार्केट होईल असं नाही, बट आपण एक लेवलचा विचार करून ट्रेड करायचा विचार करतो. सो त्या हिशोबाने आपण खूप छान गेन पण करू शकतो, राईट. सो इथं काय होऊ शकतं, मंडेला आपण थोड्या 15 मिनिट टाईम फ्रेमवर येऊया. त्यासाठी आता हे पण मी अजून एक तुम्हाला ट्रेंड लाईन ड्रॉ करतो, भरपूर छान फायदा होईल त्यासाठी, राईट. ते बघणार इथे एक आहे की फ्रायडेच्या कॅन्डलचा लो आहे, तो जर लो ब्रेक होतोय, मंडेसाठी सांगत आहे, फ्रायडेच्या कॅन्डलचा जर लो ब्रेक होऊन 15 मिनिटाची कॅन्डल जर खाली क्लोज होते तर मी एक to the down side initiate करू शकतो. बट त्यासाठी मार्केट कुठं ओपन व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण 15 मिनिटच्या टाईम फ्रेमवर येऊया. थोडंसं करण्याचा जसं आपण तिन्ही वेमध्ये नेहमी ॲनालिसिस करतो, लास्ट टाईम पण ॲनालिसिस केला होता, भले लास्ट टाईम पूर्ण ओव्हरऑल सिनारिओ होता की गॅपअप ओपन होईल, ठीक आहे, माझं पण मत होतं की गॅपअप ओपन होऊ शकतं, बट आपण फक्त गॅपअपचाच विचार करून ॲनालिसिस केलं नव्हतं. तर तिन्ही वेमध्ये गॅप डाऊन झाला तर कसं करेल, आणि मंडेला तो लास्ट मंडेला गॅप डाऊनच ओपन झाला, त्याचा आपल्याला फायदाही झाला. तसं इथं बोलत आहे मी, फ्लॅट ओपनिंग म्हणजे ह्या रेंजमध्ये कुठेही इकडे क्लोज झाले त्याच्यावरती खाली 20-30 पॉईंट, गॅपअप म्हणजे 60-70 पॉईंट वरती, गॅप डाऊन म्हणजे सेम 60-70 पॉईंट वरती खाली खाली, राईट.
सो सिम्पल, जर समजा मोस्ट प्रोबेबली गॅप अप होईल, ओव्हरऑल सिनारिओ दिसत आहे, बट आपण स्टील तिन्ही वेमध्ये करणार. समजा गॅप अप ओपन झाला market, right, gap up open झाला तर ॲग्रेसिव्ह बाईंगचा विचार करू नका, because हा फर्स्ट पुलबॅक असेल, राईट. सो मला विचाराल तुम्ही गॅप अप ओपन झाला तर I am not interested to trade in Nifty, because काय सीन आहे की गॅप अप ओपन झाला तर थोडासा वर जाईल, म्हणजेच काय होईल की इथून आलेली ती प्रॉफिट बुकिंग असेल थोडी, राईट. इथं खूप छान लोकांना प्रॉफिट झाला आहे, गॅप अप झाला म्हणून लोकं तिथून बाहेर पडतील आणि अगेन काय होईल, निफ्टी थोडीशी वाढायला लागेल. बट ओव्हरऑल ट्रेंड आता निगेटिव्ह झाला आहे मार्केटचा. तो अगेन इथं काय करतील लोकं, सेलिंगसाठी येतील, परत खाली येईल आणि इथं आपण ट्रॅपमध्ये, राईट. मग ही टोटल रेंज आहे, इथून पकडू शकता तुम्ही, इथून इथंपर्यंत, ठीक आहे. ती काय 25,500 ते 25,000, म्हणजे हे 500 पॉईंट आहेत ना, हे 500 पॉईंट जास्त सेलरच्या हातात आणि सेलर तिकडे जास्त सेल आणि कॉल सेल करून बसू शकतात, हेज पोझिशन करू शकतात आणि जिकडून आपल्याला ना म्हणजे प्रीमियम जास्त मुवमेंट होताना दिसणार नाही, राईट. आहे ह्या डिरेक्शनमध्ये जर निफ्टी चालली, म्हणजे मार्केट ओव्हरऑल आहे ह्या डिरेक्शन, म्हणजे कोणता डाऊन साईड डिरेक्शननं चालला तर प्रीमियम खतरनाक मूव्ह होताना दिसतील. बट जर ह्या ट्रॅपमध्ये तुम्ही ट्रेड करायला लागले तर अगेन एक लॉसला, राईट. सो सिम्पल मी तुम्हाला सांगत आहे की जर गॅप अप ओपन झाला तर सोडून द्या, मंडेसाठी वेट अँड वॉचवाली पोझिशन, मी तर याच्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहे. गॅप अप ओपन झाला तर मग काय होतं आपलं, होतं की गॅप अप ओपन झाला चाललाय वाटतं, थोडासा वर गेला की आपण ट्रेड इनिशिएट करतो, ट्रेड इनिशिएट केला, थोडासा वर गेला, अगेन एक सेलर आला, परत खाली आला, परत थोडा वर चाललाय, परत खाली आला, मग कन्फ्यूज होऊन जातो. That's why gap अपला तुम्ही सोडून द्या, जाऊ द्या जिकडे जातो तिकडे. खूप छान रॅली एन्जॉय केली आपण सगळ्यांनी, ठीक आहे. आता ज्यांनी एन्जॉय केली नाही रॅली त्यांना थोडंसं हे असतं की यार माझ्या हातून सुटून गेले, मी मंडेला करतोच काहीतरी करून. So this is called FOMO, fear of missing out. तुमच्या हातून रॅली किती मिस झाले असे आपल्याला वाटत राहतं आणि आपण त्याच्यामध्ये उलटे सुलटे ट्रेड करायचा प्रयत्न करतो, राईट. तर तुम्हाला सांगत आहे की तसं करू नका, ट्रेड भेटणार, अजून छान ट्रेड भेटणार, त्यासाठी कॅपिटल सेव्ह, कुठेतरी ट्रेड मारून कॅपिटल लूज करू नका, राईट. समजा फ्लॅट ओपन होते तर एक बेस्ट केस सिनारिओ असेल. रिझन का सांगतोय मी तुम्हाला की ऑलरेडी इथं डाऊन झालं आहे, इथं फ्लॅट ओपन होऊन जर टाईम स्पेंड करायला लागला, ह्या रेंज तुम्ही ड्रॉ करून घेऊ शकता, राईट. टाईम स्पेंड करायला लागला तर खाली इथं बघा 25,000 एक राऊंड लेवल आहे, तिकडूनच मार्केटनं रिव्हर्ट केला आहे, मार्केट थोडासा सपोर्ट घेतला आहे. नेहमी राऊंड लेवल he act as a support किंवा रेजिस्टन्स, राईट. सो 25,000 सध्या इथं काय ॲक्ट केला आहे त्यांनी, सपोर्ट घेतला आहे. सो जर समजा इथं फ्लॅट ओपन झाला आणि टाईम स्पेंड करून जर अगेन 25,000 ब्रेक करत आहे, तुम्ही परत आहे त्या कंटिन्यूमध्ये फ्लोमध्ये जाऊ शकता. गो विथ the flow, खूप छान प्रीमियम पण मूव्ह होताना दिसणार, Down side, right. So 25,000 break करण्यासाठी फ्लॅट ओपन होऊन टाईम स्पेंड करून जर करते ना तर एकदम खतरनाक मोमेंटम भेटू शकते, खतरनाक टाईम स्पेंड करून मूव्ह होते तर. म्हणून flat opening best case scenario आहे. फ्लॅट ओपन करून अपसाईडला सर करणार का, तर अपसाईडला तुम्हाला करायचंच असेल, तुम्हाला थांबवत नसेल, फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला जात असेल ना, गॅपअप झाल्यानंतर अपसाईडचा विचार करणार नाही. बघा प्रत्येक टाईमनुसार आपलं डिसिजन पण चेंज व्हायला पाहिजे. इथं मी बोलतोय की फ्लॅट ओपन झाला आणि त्यानंतर 25,100 ब्रेक करत आहे, फ्लॅट ओपन करून टाईम स्पेंड करून थोडा 25,100 ब्रेकआउट करत आहे साईडने, तर आपण ट्रेड इनिशिएट करू शकतो, पण छोट्या क्वांटिटीमध्ये आपण ट्रेड घेणार. सो इथं तुम्हाला एक रॅली छोटीशी म्हणजे स्काल्पिंग टाईप ट्रेड भेटू शकतो, flat after that time spend आणि then 25,100 break. Okay, ठीक आहे. सो आपण गॅप अप फ्लॅट बघितला, आता गॅप डाऊन ओपन झाला समजा ह्या रेंजला कुठेतरी 25,000च्या खालीच गॅप डाऊन ओपन झाला तर लगेच ॲग्रेसिव्ह होऊ नका. गॅप डाऊन ओपन झाला, जसं मी नेहमी बोलतो की गॅप डाऊन ओपन झाला थोडा एक पुलबॅकची वाट बघा पहिली 5 मिनटं, जी कालची क्लोजिंग होती तोच त्याचा रेजिस्टन्स बनेल आणि तिथून ज्यावेळी खाली जायला लागतं त्यावेळी अगेन एक आपण कंटिन्यू मोमेंटममध्ये आपल्याला go with the flow again, मग तुम्ही फ्लोमध्ये त्या परत ट्रेड इनिशिएट करू शकता. गॅप डाऊन ओपन झाला ते चान्सेस कमी आहेत भरपूर गॅप डाऊन ओपन होण्याचे. आपण तिन्ही वेनी विचार करून सांगत आहे की गॅप डाऊन ओपन होऊन एक पुलबॅक then price action म्हणून खाली चालला आहे तर बिंदास आपण त्या ट्रेड इनिशिएट, राईट. सो इथं सगळ्यांना लेवल समजले असतील. एक लेवल आहे 25,000 राऊंड लेवल 25,100, ठीक आहे. अपसाईडचा विचार करतोय तर ही 25,500च्या वरतीच आता माझा विचार आहे, गडबड बिलकुल नाही आहे, because rally खूप छान एन्जॉय केले सगळ्यांनी नवरात्रीच्या सुरुवातीला, भरपूर छान महालक्ष्मी प्रसन्न झाले सगळ्यांच्यावर, ठीक आहे. ज्यांच्यावर झाली नसेल त्यांच्यावर अजून नवरात्री चालू आहे तर त्याच्यामध्ये नक्की होईल, राईट. तो गडबड करायची गरज नाही. सो निफ्टीमध्ये बघितलं आपण कशा प्रकारे विचार करायला पाहिजे. बँक निफ्टीमध्ये बघूया, सेम बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम टू सेम ॲनालिसिस आहे, ठीक आहे. इथं मी डे टाईम फ्रेमवर येतो आणि इथं तुम्हाला चेकआउट करूया. तुम्ही लास्ट संडेचा जाऊन व्हिडिओ बघणार बँक निफ्टीचा, तिथं सुद्धा सेम गोष्ट सांगितली होती, इथं प्राईज ॲक्शन बनत आहे, राईट. आणि हे ऑलरेडी आपण डिस्कशन केलेला, प्लस इथं बिअरिश कॅन्डल बनले, ह्या सगळ्या गोष्टी डिस्कशन झालेला. ह्याच्या खाली जाते तर again bank Nifty down side जाऊ शकते. तर मी निफ्टीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं सेम, हे जे संडेचे लाईव्ह सेशन घेतो मी ते प्रत्येकाने चेकआउट करत चला. नवीन असाल तर जरूर फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, सो तुम्हाला येणारे व्हिडिओज चे नोटिफिकेशन येतील. आणि खरोखर ॲनालिसिस आवडत असतील तर जरूर लाईक पण करायचं आहे, राईट. आणि इथं तुम्हाला जसं बोलतोय मी तर हे चेकआउट करणार तुम्ही लास्ट संडेचे व्हिडिओ, तर इथं तुम्हाला समजून जाईल लास्ट संडेमध्ये सेम इथं बँक निफ्टीचं ॲनालिसिस करताना इथं बघा, बँक निफ्टीचं ॲनालिसिस करताना सेम सिनारिओ सांगितला होता, राईट, जो आता इथं मी तुम्हाला सांगत आहे. तिथून छान to the down side momentum बघायला भेटेल.
हरकत नाही. तो रॅली एन्जॉय केली असेल अपेक्षा करतो मी, नसेल तर बिलकुल तुम्हाला अजून महालक्ष्मी प्रसन्न होईल, ठीक आहे. बट लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी सरस्वतीची साथ सोडून चालत हे लर्निंग, सरस्वती म्हणजे अभ्यास करणे आणि लर्निंग आहे तरच आणि तरच अर्निंग आहे, म्हणून मी नेहमी बोलत असतो. तो अभ्यास करण्यासाठी जरूर फॉलो करू शकता. आणि जी आपली शेअर मार्केट साक्षरता मोहीम आहे ही आमची अपेक्षा आहे किंवा टीमची आमची इच्छा आहे किंवा आम्ही एक व्हिजन घेऊन चाललो आहे की प्रत्येक महाराष्ट्रातल्या घरी एक शेअर मार्केट साक्षर बनावा, त्यासाठी चालू असलेली साक्षरता मोहीम लगातार चालू राहण्यासाठी अजून लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज तुम्ही मस्त संडे आहे, अगदी 2 मिनटं काढून 2 मित्रांच्यापर्यंत किंवा 2 व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हे बघता येईल आणि त्यांनाही या शेअर मार्केट साक्षरता मोहीम. तो चला तर सेम जसं निफ्टीचं आपण ॲनालिसिस केलं सेम तसंच बँक निफ्टीचं मी तुम्हाला सांगत आहे. फ्रायडेचा लो, ठीक आहे, फ्रायडेचा जो लो असेल त्या लोच्या खाली जर मार्केट जाते किंवा ही ट्रेंड लाईन बघा खूप लांबपासून चालू आले, ही 4 जुलै तुम्हाला दिसणारी तारीख 4 जून, सॉरी 4 जून ब्लॅक डे होता, ब्लॅक, ठीक आहे, because त्या दिवशी काय लागलेला रिझल्ट लागलेला, खूप मोठा डाऊन झालेला मार्केट 4 वर्षापासून पूर्वीपासूनचा तेवढा एका दिवसात डाऊन झाला नव्हता 4 वर्षापूर्वी, तेवढा ह्या एका दिवशी झाला होता. आणि तिथूनची जी ट्रेंड लाईन चालू आहे ती लगातार ट्रेंड लाईन इथं बघणार आणि एक्झॅक्ट त्याच लेवलला सपोर्ट घेतला बँक निफ्टी, राईट. सो हा क्रुशल सपोर्ट आहे because इथं सेम लेवलपासून अगेन मोमेंटम, अगेन मोमेंटम परत इथं आला आहे. सो आता बघायची गोष्ट राहील, असा साईड परत मोमेंटम येतो की अगेन असा डाऊन साईड मोमेंटम, राईट. तर इथं 2-3 वेळा सपोर्ट घेतला आहे त्यांनी, सो it's a थोडासा वीक सपोर्ट झाला आहे असं बोलायला हरकत नाही. तर बघायची गोष्ट राहील की काय होणार नक्की, की थोडासा वर जाऊन परत असा खाली येतो ह्या राईट. तर थोडंसं वेट करून आपण बँक निफ्टीमध्ये विचार करायला. आता थोडंसं जर ओव्हरऑल सिनारिओ बघणार तुम्ही तर आपल्या कंट्रीतून थोडे पैसे वाईपआउट होत आहेत असं खूप लोकांचं जे FIs आहेत ते FIs थोडे चायनामध्ये जास्त इन्व्हेस्ट करत आहेत असं ओव्हरऑल दिसत आहे. कारण FIsने गेल्या खूप टाईम नंतरचा मोठा सेलअप मारला आहे रिलायन्समध्ये, टाटा मोटरमध्ये, राईट, HDFC बँकमध्ये, ॲक्सिस बँकमध्ये, ICICI बँकमध्ये मोठा सेलअप मारला आहे. ह्याचा डेटा जाऊन तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बँक सेक्टरच्या रिलेटेड बँक निफ्टीमध्ये विचार करताय तर मोठा म्हणजे जास्त होल्डिंग कोणाचं आहे, HDFC आहे, ICICI, axis आहे, या तिन्ही बँकांमध्ये FIsने खूप मोठा सेलअप केला आहे, खूप मोठा सेल केला आहे 3 ऑक्टोबरला, राईट. आफ्टर that Reliance जो खूप मोठा पांढरा हत्ती आहे निफ्टीमध्ये विचार करतो आपण, त्याच्यामध्ये पण मोठी सेलिंग आली. म्हणजे ही सेलिंग कशात बोलतोय मी तुम्हाला, स्टॉकमध्ये जी डिलिव्हरीमध्ये त्यांनी शेअर्स खरेदी केलेले ते डिलिव्हरीमध्ये सेलिंग आले आणि त्याच्यामध्ये ज्यावेळी सेलिंग येते त्यावेळी इथं जास्त इम्पॅक्ट आपल्याला बघायला भेटतो.
टू the down side जास्त इम्पॅक्ट बघायला भेटतो. सो म्हणून तुम्हाला सांगत आहे की थोडंसं निगेटिव्हिटी मार्केटमध्ये आहे. एक मिनिट, निगेटिव्हिटी मार्केटमध्ये आहे, राईट. आणि FIचा एवढा मोठा सेलिंग खूप टाईम नंतर झालेली आहे, खूप टाईम नंतर, राईट. सो थोडंसं ती काळजीपूर्वक बघण्याची गोष्ट आहे. बँक निफ्टीमधले मोठे मोठे जायंट विकले गेलेले आहेत, त्यामुळं बँक निफ्टी थोडीशी निगेटिव्ह अजून होऊ शकते. आणि जसं मी तुम्हाला लास्ट टाईम जेव्हा तुम्ही जर जॉईन करत असाल तर निफ्टी ऑल टाईम हायला पोचली होती, बँक निफ्टी ऑल टाईम हायला पोचली नव्हती. सेकंड टाईमचं सांगतो तुम्हाला, तर तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की बँक निफ्टी ऑल टाईम हायजवळ जाईल, तिथून काहीतरी रिॲक्शन देऊ शकतो. पण ऑल टाईम हाय नंतर आले, अगेन जेव्हा इथं पोचली तेव्हा निफ्टी ऑलरेडी ह्याच्या आधी पोचलेली. ज्यावेळी बँक निफ्टी इथं कुठंतरी होती ना इथं, त्यावेळी निफ्टी ऑलरेडी ऑल टाईम हायला पोचलेली. ही तेव्हा पण बोललो की ही ऑल टाईम हायपर्यंत जाईल, पण रिॲक्शन देईल. सेम तशीच पण बघायला कॉल्ड, that's why मी तुम्हाला बोलत आहे, तुम्ही फॉलो करत चला. कंटिन्यू फॉलो केला तर नक्की तुम्हाला ह्या साक्षरता मोहिमेचा, राईट. सो आता इथं बघणार तुम्ही तर इथं सेम जसं बोलतोय की जर मला टू the down side विचार आहे माझा, तर ही फ्रायडेचा लो ब्रेक झाल्यानंतर अगेन एक मोमेंटम येईल डाऊन साईड आणि तो कुठंपर्यंत येऊ शकतो तर बघा ही 50,500 पकडू शकतो तुम्ही, 50,500पर्यंत टू the down side एक विचार आपण करू शकतो, राईट. फर्स्ट सपोर्ट जर इथून ब्रेक होते तर 50,500चा फर्स्ट सपोर्ट आहे 50,500. आफ्टर that round level तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे 50,000 किंवा थोडंसं त्याच्या खाली विचार करू शकतो, थोडंसं खाली 49,600, बट 50,000ला येऊन पॉज तर करणार नक्की, राईट. बट ठीक आहे, आता मंडेसाठी कसा विचार करायचा त्याच्यावर थोडंसं आपण डिस्कशन, राईट. मंडेसाठी आपण कसं, आज खूप सारे नियोजन आहेत फॅमिलीसोबतचे. जसं सकाळी अर्ली मॉर्निंग दर्शन झालं महालक्ष्मीचं, आज दिवसभरात खूप सारे नियोजन आहेत, त्यामुळे मला फॅमिलीमधून लगातार फोन येत आहेत की अजून काय करत आहे. बट आपल्या सगळ्यांना भेटून गेल्याशिवाय असं मला पण दिवस मस्त एन्जॉय करत नाही मी, मजा येते मला पण. संडे लाईव्ह सेशन कदाचित चुकून मिस झाला तर त्या दिवशी खूप असं काहीतरी विसरल्यासारखं वाटत असतं, त्यामुळे संडे लाईव्ह सेशन शक्यतो मिस करत नाही मी. तो मंडेसाठी आपण कसा विचार करणार ती गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे की सेम फ्लॅट, गॅपअप आणि गॅप डाऊन, राईट. फर्स्ट आपण विचार करूया गॅपअपचा. तर गॅपअप ओपन जर होतोय तर अगेन जसं मी निफ्टीमध्ये बोललो की I am not interested याच्यामध्ये ट्रेड करायला, because he G level असेल 52,550, 52,600 ते 51,500, ठीक आहे, 51,500 म्हणजे ऑलमोस्ट 700-800 पॉईंट हे काय असेल, नो ट्रेडिंग झोन म्हणून तुम्ही विचार करू शकता, because already एवढं मार्केट पडलं आहे, थोडं टाईम स्पेंड करायला लागेल मार्केटला, राईट. त्यानंतर जी मोमेंटम येईल ती खतरनाक येईल. तर निफ्टीमध्ये तुम्हाला सांगितलं, that's why इथं गॅपअप ओपन झालं, जे आत्ता जॉईन झालेत जस्ट त्यांनी थोडंसं पहिल्यापासून व्हिडिओ बघितला तर तुम्हाला अजून गोष्टी क्लिअर होतील, ठीक आहे. सो गॅपअप ओपन झाला तर I am not interested to any trade, buy बी करण्यासाठी बिलकुल विचार नाही माझा. पण गॅपअप ओपन होऊन जर खाली येत आहे, अगेन 51,700ची लेवल ब्रेक करून खाली येत आहे ना, तर बाकी थोडासा पुट साईडने विचार करू शकतो मी. आणि ॲग्रेसिव्ह पुट कधी विचार करणार मी, 51,400च्या खाली, जी फ्रायडेची लो आहे त्याच्या खाली मी ॲग्रेसिव्ह विचार करू शकतो to the down side, right. आता इथं फ्लॅट ओपन झाला, जी सगळ्यात बेस्ट केस मुवमेंट असेल त्यासाठी ट्रेडिंगसाठी. बँक निफ्टीमध्ये जर फ्लॅट ओपनिंग झाली, फ्लॅट ओपनिंग म्हणजे जिकडे क्लोज झाले तिकडून 40-50 पॉईंट मागे पुढे, राईट. फ्लॅट ओपन झाला आणि त्याने टाईम स्पेंड केला आणि परत जर खाली येते तर पुन्हा आपण to the down side go with the flow, एक मोमेंटम आपण एन्जॉय करू शकतो to the down side, right. आणि फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईड ओपन करते त्यासाठी लेवल काय असेल 51,700, जर ती ब्रेकआउट करते then me to the upside आपण विचार करू शकतो, पण छोट्या क्वांटिटीमध्ये, because overall trend आता निगेटिव्ह झाला आहे, तर त्याच्या अपोजिट ट्रेड करताना मी थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड करेन, right. Flat open is the best case scenario आहे. आणि गॅप डाऊन ओपन झाला तर बिलकुल पण ॲग्रेसिव्ह पुट साईडचा विचार न करता थोडंसं एक 5, 10, 15 मिनटं वेट करा, एक पुलबॅक येऊ द्या. जे प्रिव्हियस डेचा क्लोज आहे तो ॲक्ट ॲज अ सपोर्ट किंवा रेजिस्टन्स नेहमी बोलतो मी, तसं होऊ द्या त्याला, आणि इथून परत खाली चालला then तुम्ही टू the down side विचार. Yes, so gap down open झाल्यानंतर कसा विचार करायला पाहिजे, फ्लॅट आणि गॅप अप झाल्यानंतर प्रत्येक सिनारिओनुसार प्रत्येक आपला डिसिजन चेंज होत असतो, पोझिशन वाईज आपला विचार चेंज होत असतो, तर तशा हिशोबाने आपण ट्रेडिंग करायला पाहिजे. येस, सो हरकत नाही. आजच्या दिवसासाठी आपल्याला कुणाला काही स्टॉकबद्दलच्या शंका असतील, ठीक आहे, तर तुम्ही आता विचारू शकता. अदरवाईज तुम्हाला जे स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला नक्की तिकडे काय दिलं जाईल, नक्की रिप्लाय केला जाईल, राईट. आणि हे व्हिडिओज जर तुम्हाला खरोखर आवडत असतील, ॲनालिसिस आवडत असतील तर जरूर लाईक करायचं आहे. तुमच्या लाईकमुळं मोटिवेशन भेटतं आणि नेहमी अजून दर संडेला तसंच अजून काहीतरी नवीन घेऊन येण्याचा एक काय होतं, ऊर्जा भेटत असते. आणि जी लोकं इंस्टाग्रामला फॉलो करत नाहीत त्यांनी इंस्टाग्रामवर SV trading म्हणून इंस्टाग्रामचं चॅनल आहे, इंस्टाग्रामचं पेज आहे, तिकडे जाऊन तुम्ही फॉलो करा. तिकडे मी भरपूर छोट्या छोट्या व्हिडिओजमधून खूप सारी इन्फॉर्मेशन देण्याची किंवा IPOबद्दल इन्फॉर्मेशन असेल किंवा काही छोटे मोठे इव्हेंट्स असेल तर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन तिकडे अपडेट करत असतो. तर तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करू शकता. येस, करू शकता म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की इंस्टाग्रामला जाऊन नक्की फॉलो करा. सो तुम्हाला येणारे भरपूर सारे अपडेट्स नक्कीच येत राहतील लवकरात लवकर. येस, सो सर गेलबद्दल सांगा. सो गेलबद्दल आपण इथं डिस्कस करूया. गेल जी.
ओव्हरऑल मार्केट निगेटिव्ह झाल्यामुळं सगळे स्टॉक वगैरे निगेटिव्ह झालेत. आणि गेल इंडिया अल्सो, गेलबद्दल आपली डिस्कशन झालेलं आहे I think याच्या आधीच्या संडेमध्ये. ठीक आहे. सो पावसकर साहेब, गेल 243 रुपयाच्या वरती कशी एकदम खतरनाक मोमेंटम येऊ शकते, बट स्टील मार्केट निगेटिव्ह आहे आणि इथे एक बिअरिश इनगल्फ कॅन्डल तयार होताना, राईट. जर ह्याचा लो ब्रेक करून गेल खाली जातोय तर बाकी अगेन एक to the down side momentum गेलमध्ये येईल. अदरवाईज थोडंसं आपला पेशन्स असेल तर थोडंसं वेट करूया. मार्केट जर एक पुलबॅक दाखवते आपल्याला, त्या पुलबॅकमध्ये मे बी इथंपर्यंत पण वरती येऊ शकतो, राईट. सो गेलमध्ये थोडंसं सतर्क राहण्याची गरज आहे. प्रत्येक स्टॉकमध्ये मी तुम्हाला याच्या आधी गेल जर तुम्ही स्विंगसाठी घेतला असेल नो डाऊट, बट ओव्हरऑल तुमच्याकडे गेल जुना असेल, खूप टाईमपासूनचा असेल तर थोडंसं प्रॉफिटची ही गरज किंवा ही वेळ आलेली आहे असं बोलायला हरकत नाही. सो चला आज आपण थांबूयात आणि लवकरच भेटूयात नेक्स्ट संडे लाईव्ह सेशनमध्ये. आणि ज्यांनी इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नाही तिकडे SV trading म्हणून तुम्ही सर्च करा, तुम्हाला नक्की इंस्टाग्रामचं पण भेटेल आणि तिकडे भरपूर सारे व्हिडिओज पण अपलोड करत असतो. सो चला फिर बाय बाय, ट्रेडिंग आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.